नमस्कार मित्रांनो, मी विशाल इंगोले तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पारोळा येथे. तर बघा, आपल्यासोबत माझे काय आणखीन काही मित्र आहेत, ते पण त्याच्या जॉईन होणार आहे. तर आपल्या जाण्याचा मार्ग असा असणार आहे, आदर्श कॉलेज जे रोड आहे ना, तिथून आपण एका मित्राला पिकअप करणार आहे. त्याच्यानंतर तिथं आणखीन दुसरे काही मित्र येतील. तसंच अकोला बायपासवरून आपण समोर जाणार आहे. तर मित्रांनो, आपण आलो आहे आदर्श कॉलेजकडे. हे बघा, आपले मित्र पण आलेले आहेत सोबत आपल्याला, जे जाणार आहेत पारोळ्यासाठी.
पहिले जायचं कुठं ते मग काही कर.
अक्षय, हाय कर भाऊ,
तू पहिले जायचं कुठं, तू जायचं कुठं, तू बस.
हाय कर, हाय कर, तू हाय कर दे, तो डॅशिंग दिसायला. तू हाय कर की, अरे कर रे लवकर, ते रेकॉर्ड व्हायले.
मी तर हा दिसेना ते चांगलं.
हा, आणखीन आपला एक तिसरा एक पिलर येणार आहे, सुनील हा वामन म्हणून.
अरे आमची ग्राउंड येतं, आमची ग्राउंड येते, आम्हाला अभ्यास करायला पाहिजे ते. मग ते पोहायचं मला पोहा पोहा सगळं नाही काय करायचं, काय करणार?
चाल केस.
नाही.
सफर का इथा में सफर का रहा. चल लवकर ये रे, लवकर आपल्याला जायचंय. हे बघा मित्रांनो, इथं ही जी लॅब आहे ना, तिथं हे अभ्यास करत राहतात. हा माझा जो मित्र आहे सुनील, LLB ची तयारी करतोय.
कसं द्यायचा म्हणजे मग का राहू दे आता, याची लागते तर.
काढ मांजा काढ. हा अक्षा, चल इंट्रो द्या लवकर.
हा चल, माझं नाव अक्षय. अजून काय सांगायचं? एवढंच का?
आपण कुठं जाणार आहे आज?
हा आपण जाणार आहे कुठं, कोणत्या कोणत्या तळ्यात जायचं होतं आपल्याला वाटते.
तळ्यात नाही, धबधबा पाहायला, आपल्या हिंगोलीतला फेमस.
हा हा हिंगोलीतला कोणता कोण धबधबा पाहायचा जायचं म्हणून. हो आहे ना राव.
कुठं जाणार आहे सांग लवकर. अक्षय, अक्षय हा सांग.
अरे यार नको रे यार, मला नाही येत रे. तू लाईव्ह आहे तर माझ्या अरे
अरे शिकणार आहे मी, शिकवतो ना. हा चल बोल, स्वतःचं नाव सांग.
माझं नाव नाही माहित पण कुठं जाणार नाही आपण.
बरं, आपण कुठं जाणार आहे ते सांग. जाणार आहे, जाणार आहे.
शुद्ध देशी गिरे तुला माहित करायला जाणार.
कोण कोण येणार आहे सोबत सांग. अक्षा झाला असेल.
तुझं लग्न झालं काय?
कोण आहे ती? हा कोणाचं, कोणाची?
काय करते का बापरे,
सफर का इथा में सफर का. आता बघ ते गाडी काढल्यानंतरची शोभा किती वाढली का नाही बरं आता.
करने किया है इशारा. ए त्याचा गिरी आता ते आलं म्हणजे ते काढ. हा घे.
हा हे बघा हिरो, सस्ता हिरो गावाकडचा
अशी घे बसली खाली.
भाऊ. तो सैराट 2 मध्ये फिक्स झाला आता.
असं आहे का? चला चहा घ्या बस तो पण चला पण.
बघा हे जाणार आहे हनुमान, सुनील, अक्षय आणि ओम. आपण जाणार होतो पारोळ्याला.
नाही का तिथं गेले एखादा खेकडा.
हा, याला दिलं भांडी संपलं की. तुला टाइमपास नाही.
हे भारी दिसाले, चष्म्यावर भारी दिसाले. चष्मा चष्मा घाल.
चष्मा सापडला आहे मग.
अरे हिरो दिसाले खरं. चला लवकर. ए गाडी घे हान्या, गाडी घे. अरे घे गाडी. अरे मला शूट करायचं हो.
हे शूट करता की घेणार ना यार.
याला मदत करतो आपण.
पण इथं आलेलं आरोग्य अमृततुल्य चहा पिण्यासाठी अकोला बायपासला. ए चल लवकर, अरे चहा प्यायचं चला.
इथं आपण चहा घेणार होतो. सुनील भाऊ, खूप दिवसानंतर भेट.
काय केलं खायचं नाही
नाही, आम्ही घेतलो.
काय?
चिवडा घेतला, लायलोन घेतली.
वा वा वा, असे मित्र पाहिजे.
तिकीट टाकून घेतलं का? अरे बरं झालं आपलं.
अक्षय सकाळीपासून म्हणाले म्हणे हे खायला आण रे म्हणे, काहीतरी खायला आण.
म्हणून म्हणला उपास आहे.
यार मग सकाळीच मेसेज करतो.
नाही खरं ना बुवा, खायला लागलच नाही. म्हणजे का मॅडम आणलं
घ्या चहा लवकर.
थांब ना, एक येऊ दे ना, 500 5
याचं आपलं थांब थांब ए थांब.
दे ना. आरोग्य अमृत
अरे मग पब्लिसिटी कर ना आमची.
<laughs> तुमच्या गावचं आहे काय?
मग
सगळा नाव सांग, नाव सांग.
माझ्या गावचे म्हणून आणलं.
पब्लिसिटी करायची आम्ही. हे टाकू हे.
इकडे बारे
<laughs>
शुद्ध साखर हे इकडे
शुद्ध शाकाहारी. चहामध्ये असतं का नॉनव्हेज?
टाका तू पोवाय
तू आता फोटो घ्यायला सेल्फी घ्यायची.
कुठं गेलो?
हा
अमृततुल्य आणि एक दुसरा आहे का काय?
चहाचा स्वाद एकदम नंबर येते. आरोग्य अमृततुल्य, आपल्या आरोग्यासाठी गुळाचा उत्तम चहा, फक्त 10 रुपये.
हान्या, तुला कसा वाटला चहा सांग, पिऊन सांग.
पिल्याच्या नंतरच सांगायला.
हो ना, पिऊन सांग म्हणालो ना मग त्याला.
हे जास्त उकळलं नाही रे, चहा उकळलं नाही, दूध लागायला नुसतं.
मस्त आहे.
अरे अमृततुल्य तसाच लागते, तसंच लागते.
दूधच लागायला जास्त.
नुसतं दूध लागायले.
आज धाकटे बेकार नाही व्ह्यूज घालतो बुवा आम्ही.
हो मग आता तो सांग बरं, तो रिव्ह्यू घेऊन नाही एकदा चहा पिऊन बघू दे त्याला.
आता सांग.
नंबर एक कडक
बस
काय कडक झालं तुमचं?
चहा अमृततुल्य.
चहा नंबर 1.
ते चहा पिला तुला पिऊन घे, मग संपला घे पहिले.
चला आपण बघून चहा होता का.
कुठे गेला बे?
तू
नाही बा. मित्रा संग ये ना.
दाखव दाखव वर जाते, पेमेंट केलं दाखव. हा दाखव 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 दाखव, किती केले दाखव.
आता नाही
नाही ना दाखव.
2-4 हजार रुपये 2-3 हजार रुपये
माहिती.
हे चहा बनवलेत का? हा
पाहू दे, मी मोबाईल तू कप देऊन देतो.
हा असं जरा
तसं काय
भाई, हे आता ठिकाण सांग, ऍड्रेस सांग याचा कुठे.
आरोग्य अमृततुल्य SK टायरच्या बाजूला.
ओके भाई.
स्पेशल गुळाची चहा.
हा भाई, या ठिकाणी तुम्हाला एकदम स्पेशल गुळाचा चहा भेटून जाईल. टेस्ट एकदम चांगली होती. आता समोर आपण निघूया, चला जायचं ना.
तेवढं पैसे
हा ना, किती किती केले सुन्या?
500 500 रुपये, 500
किती किती?
कप दाखव एकदा कप.
हा दे, चल चला लवकर जायला, आपल्याला आभाळ यायचं लवकर, अगोदर जायचं, चला लवकर.
कपचा भेटचा.
येतो रे. आता.
दाखव.
व्हॉट्सअप. आता आपण निघलेलो आहे आरोग्य तुल्य अमृतुल्य चहा पिऊन.
हा, हे बघ, गाडीमधलं पेट्रोल दाखव, आपलं बजेट दाखव, आपलं बजेट.
आता लगेच आपल्याला पेट्रोल टाकायला लागेल, कारण
हे बघ, हे
हे बघा, आपल्याला जायचं आहे नागपूरला, 370 किलोमीटर दूर जायचं आहे.
खरं भाई, खरं.
त्यामुळे
हे जे आपले मोठे मोठे शौक आहेत ना, हे माणसाला जरासे कमी करायला लागतात समोर आयुष्यामध्ये काय व्हायचं असेल तर. नाही तर मग मोठे मोठे शौक करण्याच्या माग हे करायला लागते माणूस. आज पेट्रोल टाकायला पैसा नाही भाऊ मला. निघलो मी पारोळ्याला माहित होतं हो, पारोळ्याला जायचं, पेट्रोल नाही. आता आपण पेट्रोल टाकणार आहे भाई.
हे बघा, इथे आपलं संस्कार सिनेमा आहे
संस्कार सिनेप्लेक्स सध्या कोणता आहे? औरों में दम कहा हे मूवी आहे सध्या ट्रेंडिंगला.
आणि स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन, अरे डेडपूल आहे ते.
लेट केलं ते.
WLP ला रेस वाले इथे
अयो, हा हा हा, चलतंय चलतंय.
ऑनलाईन आहे का पहिले चौकशी. मोठं इथं ना, इकडे घे.
हो, मी तो टाकू दिलं नसतं, पण माझा पैसा नाही खरं.
हो.
जरा जवळ घे. हायवेचं शहर म्हणून ओळखलं जाते आमच्या हिंगोलीला. हायवेचं शहर. हे का, असे हेल्पलाईन नंबर लावलेले आहेत बघा. हे ऍक्सिडेंट वगैरे काय दुर्घटना झाली ना, त्याच्यावर कॉल करायचा, त्वरित मदत मिळेल. ओ बापरे, राईट साईडला कला, राईट साईडला कला. रस्ता बघा हे.
काय काय बरोबर आहे. हो, मी इकडून येऊ दे का? इकडून येऊ दे.
तुम्हाला दाखव, उमेद आपण हा सुखरूपपणे रस्ता पार केलेला आहे. तर मी काय म्हणतो की आपल्या इकडं जे डेव्हलपमेंट सगळ्याच गोष्टीत व्हाली, त्यांनी आता एवढा रस्ता बनवून घ्या. किमान हे पर्यटन स्थळ आहे, नेमकेच याला ओळख तयार व्हायला लागली. पण हे जे रस्ते आहेत ना असे, हे असे रस्ते पाहून लोक येत नाहीत बघायला. रस्त्याचं काम करून टाका लवकर, किमान लोक तरी येतील पाहायला. आणि हे बघा अक्षा, इकडे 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 ये बघा, अशा ठिकाणी असं झालं.
ये बघा गाडी अशी फसली.
काय बेजार काय नाही बेजार, चल.
आराम भाई, आराम आराम. हे आपण गाडी काढली आता सुखरूपपणे बघा हे.
चला बसा लवकर.
चला हे आता गाडीवर
अप्पा आहे ते भाऊजी, अप्पा आहे.
मी स्टँडच घेणार आहे. मग हाण्याला बघ स्टँड धरतो हातात, हे भला मोठं स्टँड देतो हाण्याच्या हातामध्ये एवढं ठोकर नाही रे.
तू बघा. अरे गाडी काय जात नाही काय? काका बी बघ. हे इथंच आहे काय? काय घातली नाही म्हणजे लय लांब आहे ना. हे तर खडकावून पाणी पडायला इथे लय इथं भोंगळे येऊन ना त्या गोष्टी.
अरे बाप, एक मिनिट.
त्या कोणत्या मित्राला आहे म्हणू लागला?
अरे ए बघ रे आशिषा, आलो आता. हे यार धव्या, हे बघ आता इकडे बघ, आम्ही आलो, तू आलो नाही ना, हराम करा इकडे.
हे आम्ही आलो रे, आम्ही पण आलो.
अरे सुन्या यायला दाखव, ह्या दाखव, हाण्या दाखव यायला.
आम्ही दाखवू की आम्ही कोण कोण आले दाखवू. ए आम्ही पण आलो रे बाई. एक गरीब माणसं पण
ये भाई, हे बघा आमचा हिंगोलीला धबधबा. जरा जवळून बघू, जास्त नको जवळ जाऊ. ओके, वाह बेटा, इसको बोलते जन्नत. टूट पडो. चला आपण खाली जाऊन बघू दादा. जास्त असं अवघड रस्ते नाही ते, आहे साधारण. ये बेटा, आपण जरा जवळून पाहण्याचा प्रयत्न करू, जास्त जवळ नाही जाणार आपण. <laughs> इकडे ये. तर आपण आलोय तर फायनली पारोळा धबधबा पाहण्यासाठी. हे बघा माग जे दिसतंय का, मिनी धबधबा आहे, पण एक चांगला अनुभव देणार आहे, चांगलं असं मला शांतता देणार आहे. बघा हे चांगलं, मला मस्त वाटायलंय. तुम्ही पण या एकदा. ए अक्षया, लोकायला बोलवायचं का इकडं? लोकायला बोलवायचं का इकडं? अन्या ऐक बघा, मी आलो रे बाबू इथं, लय भारी वाटायलंय. हे बघा या साईडला पण बघा किती भारी दृश्य आहे, किती एक नंबर. त्याच्या किती फोटोग्राफीसाठी आता. पण भाऊ खरं सांगणार, जीवाला जपून तुम्ही इकडे येत जा, ज्याला पोहणं बिलकुल नाही आणि या पाण्यापासून दूरच राहिलं. मला तर पोहणं नाही, पण आता सध्या पाण्या कमी असल्यामुळं इथं इथपर्यंत आलोय मी. नाही तर घरच्यांना सांगितलं मी की मी जाणारच नाही म्हणून पाण्यामध्ये नाही, पण म्हणा बघा हे पाण्यामध्ये नाही, हे इकडं पाणी, मी इकडे साईडला एकदा व्हिडिओ शूट करायलो. आरामानं सुड्या, ए आरामानं उड्या खा. अक्षय भाऊ हाय करा पब्लिकला. नाही का फोटोशूट चालू आहे मित्रांनो, इथे येऊन खूप चांगलं वाटत आहे मला. हो हो. हे बघा मित्रांनो, आपण इथं आलो पारोळा या ठिकाणी, तर खूप मजा येते. पण एक स्वतःची सुरक्षा, स्वतःची एक जिम्मेदारी आहे. तर सध्या कोणीच नाही, शासनाचे लोक वगैरे असे काही पाहायला इथे सुरक्षा कर्मी वगैरे कोणी नाही इथं असं. या ठिकाणी एक दुर्घटना पण झाल्यात, पण तरी काय याच्यावर निर्णय काय घेता नाही आला. तर एक सुरक्षेच्या हिशोबाने इथं काही ना काही व्यवस्था करायला पाहिजे ते. हे पावसाळ्या दिवसाच्या इथं खूप काही लोक येतात. चला आपण वरती जाऊ आता, खूप झाले इथं फोटो सेशन. तर बघा भाऊ, खूप दिवसाची इच्छा होती ना पारोळाला यायची, तर हे असं आहे पारोळा. ना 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 ना.
चला चला चला, आमच्या हिंगोलीची एक ओळख तरी झाली बाबा. इथं एक जागा तरी झाली एक लोकांना येण्यासाठी, चांगला एन्जॉय करायसाठी. आता हिंगोलीमध्ये असं काही विशेष मनोरंजनाचे काही साधनं नव्हते, पण आता हे निर्माण झाले, हे नैसर्गिक आहेत बघा, नैसर्गिक, कोणाचा टॅक्स नाही, काय नाही, एकदम निसर्गानं तयार केलेलं हे निसर्गाची देण आहे ही आपल्याला. याचं संवर्धन करणं आपली जिम्मेदारी आहे. हे का तुम्ही पाहू शकता दूरवर हे नजारा बघा, इथून चोहीकडून पूर्ण पूर्ण आभाळ आलेलं आहे, हिरवगार रान आणि हे आपला मेन ठिकाण धबधबा. <laughs> हेच पाहायसाठी येतात लोक दूर दुरून. हे काय इथं मुलं दिसत आहे तुम्हाला बघा, हे लहान लहान वयाचे. हे बघा, हे आमचा मित्र परिवार बघा, आणखीन फोटोशूट मध्ये चालू आहे. हे काय प्रो फोटोग्राफर हे ते आर पॅन्ट भिजल. <laughs> वा बेटा, जर तुम्हाला पण इकडे यायचं असेल तर हिंगोलीला या. हिंगोली पासून थोडंफार अंतरावरच आहे. आरामानं रे आरामानं. हे नेमकंच पडत होतं बघा पाण्याचं जे ते गती आहे फार, खूप पाऊस झाल्यानंतर खूप वाढते बरं. मग काय हे वेगवेगळ्या दुर्घटना घटू शकतात, त्याच्यामुळे स्वतःची काळजी करायची, स्वतःची सुरक्षता पहिले. एक एक आता एवढ्या दूर आलो, आपला एक डान्स झालाच पाहिजे भाऊ. हा <laughs> चला आता मी पण फिरतो जरासं, खूप झाला व्हिडिओ वगैरे, आता जरासं एन्जॉय करू द्या मला.
ए, गाडी तुला
हा नाही काय फरक पडायला, काय कोणी काय नेत नाही रे.
तुझं बुटा रे बुटा.
गाव तसं चांगलं. याचे बुट कोण नेणार रे बाप्पा चोरून? ते बूट आणायचं बघा ते एड. अरे बुट कोण चोरून नेल रे बाबा, दुसरं काय कमी आहे का? हनी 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 आरामानं, पाय घसरून पडशील तू. अरे बापरे. हा हा वा, हे बघा सस्ता शाहरुख खान.
हा ना, तुमचा माणूस इकडं आलो होता म्हणा, बरोबर आहे का? तो माणूस इकडं आलता ना फिरायला, त्याच्यामुळे ते आणलं आम्हाला इकडं पारोळा पारोळा करायला. चला, हा पाण्याच्या मधोमध आलो आपण. हे लोक गाड्या पण धुवायला तिकडं. गाडी आणायला पाहिजे होती का इकडं, गाडी धुता आली असती. सुन्या आणलीच का बोट इकडं? चला आता इथपर्यंत आलो तर गाडी पण धुवून घेऊत आपण. पाणी तर आहे भरपूर, तर गाडी धुवून घेऊ. आपल्या गाडी कुठे? हे का हे आपले धनो, हिला आता धुवायला नेऊत ना चांगलं. ला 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 ला, हे आणले गाडी धुवायला. दिल हारा रे दिल हारा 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 हारा. जाऊया आता फोटो काढायसाठी. मित्र खूप मला ओरडला की इथं येऊन फक्त गाडी धुवत आहे का म्हणे.
जायचं उभं आहे ना तू.
इथं लावून पाणी उडव.
फक्त पाणी उडवू मी, पाणीच उडवायलो आतापर्यंत, जन्माला आलो तसं पाणीच उडवायलो मी.
फक्त पाणी उडव.
ए चंद्र मग आता किती काय टक्के रे तू पहिल्याच का त्याच्यात तुला ओळखी येणं काय नाही ते कोण आहे ते.
या हिरो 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 हिरो.
असं म्हणू नको बे.
अरे ते खरंच काळा व्हायला रिसर्च दिसत नाही ना, पण त्याचे आज एवढं आहेत ना हो.
ए आता पाणी खेळ रे, कोणाला पाणी खेळायचा शौक होता लय, कोणाला चढा होता शौक जास्त.
रेडी रेडी, पैशाला टाक टाक,
मिल गया. हा, 3 2 1 3 2 1 1.
विशाला रेडी टाक ना.
आम्ही इकडून.
आमचं जाऊ दे.
अरे बाबा हरत रे.
धोक्यात गेलं लय वाढ
सुन्या बॉडी दाखवत सिक्स पॅक.
अरे इथं पण आहे
हा हा हो भाई भाई भाई, हे दोघं काय करायला? अक्षय कुठे गेलं? अक्षय हाय कर.
आणलं तेच मोठं मुश्किल.
चला तर आपण जे सोबत मी हे आणला होता उपासाचा फराळ काही करायला, ते आता खाणार आहोत.
आज मेरा उपास.
<laughs> आज मेरा उपास आहे पेटूराम
हा, हे वाटत झालं ना.
वातड
अबे आणलं तेच मोठं मुश्किल.
अरे
तुम्ही त्याच्यात बहाणे करायले.
हे यायलाच खाऊ दे, ते खाऊ.
काय काय
आहे सुन्या कोणी.
हा, चालू झाले, चालू झाले.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो पारोळा या ठिकाणी. तर आम्ही आज दिवसभरात खूप सारा एन्जॉय केला. अक्षय, तुला कसं वाटलं इथे?
अरे पारकर वाटलं.
सुन्या, तुला?
मला तर गारगार वाटली कारण की 3 घंटे आम्ही पाण्यात होतो,
कधी वाटलं नाही एवढ्या. अरे बाप, मजा भरली.
पण तो पोरीसाठी थांबला तो पोरीसाठी थांबला की नाही.
आम्हाला पण खूप मजा आली हो. हा, पोरीसाठी कोणी थांबते रे, काय विषय नाही.
एक घंटा, एक घंटा दिला.
आणि त्याला त्याला विचार आहे ए ओम इकडे इकडे इकडे, तुला काय वाटलं?
पुन्हा म्हणलास म्हणला, आता डबल म्हण नको. एकदा म्हणलास म्हणला, पुन्हा म्हण नको.
आता तो एन्जॉय काहीच नाही केला बघ, तू एन्जॉय काहीच नाही केला, तू पाण्यात उतरला नाही कारण तुझी तब्येत खराब होती.
हा आमचा फ्रॅक्चर माणूस झाला, उतार झाला होता. याला गरमी लय झाली, याला गरमी लय झाली आणि याला
मग तुला आमच्याकडे बघून काय वाटलं? आम्हाला पाहूनच खुश होत.
बरं तुला गरमी कुठून एवढा
अरे कॅमेरा समोर येऊ नको रे.
गरमी लय झाली याला. आम्ही याला
तो तो तो.
हा चला रे, आता खूप झालं, चला न्या. आता आपण जाणार आहोत आपल्या घरी परत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर आम्हाला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, जे वाटलं ते करा. आणि लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे मित्रांनो. मला टार्गेट दिलेलं आहे, या महिन्यातल्या 30 तारखेपर्यंत माझे 1000 सबस्क्रायबर गेन झाले पाहिजे. तर प्लीज मला सपोर्ट करा. आणि हा, अशाच काही खास व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज मला खूप इथे येऊन आनंद झाला. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्यासोबत जुडा व एन्जॉय करा. चला, बाय बाय.